संत शिरोमणी श्री ज्ञानेश्वर महाराज विरचित हरिपाठ अभंग ६. सत्संगाचा महिमा. साधुबोध झाला नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभवे, ठाईच मुराला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरि दिसे जनिवनी आत्मतत्वी, हरि दिसे जनिवनी आत्मतत्वी. भावार्थ: साधूकडून आत्मज्ञान झाले असता मुमुक्ष देहाभिमान रहित होतो आणि आत्मानुभवाने आत्म्याशी एकरूप होतो. त्याची जीवदशा पूर्णपणे मावळते. जसा कापराला अग्नी लागताच ज्योत उत्पन्न होते, पण कापूर जळून जाताच कापूरही उरत नाही आणि ज्योतही उरत नाही. हरिभक्त जेव्हा साधूचा मुद्रांकित होतो तेव्हा मोक्ष त्याच्या पायाशी येतो आणि हरिभक्तीच्या परमभाग्याने तो संपन्न होतो. ज्ञानदेव म्हणतात, म्हणूनच मला संतांच्या संगतीतच गोडी वाटते, कारण त्यामुळेच मला श्रीहरी जनात, वनात आणि आत्मतत्वात असल्याचा अनुभव आला. ज्या हरिभक्तीने एवढा थोर अधिकार प्राप्त होतो, हे साधनही अतिशय सोपे आहे. श्रवण, कीर्तन, स्मरण यांसारख्या कोणालाही सहज करता येणाऱ्या या गोष्टी आहेत. हे साधन सुलभ असून सर्वजण ते का करीत नाहीत असे उद्धवाने भगवंताला विचारले तेव्हा भगवंत म्हणाले, देवो म्हणजे भाग्यवीण माझी भक्ती नगडे निश्चिती उद्धवा. माझ्या ठिकाणी भक्तिप्रेम उत्पन्न होण्यासाठी मोठे भाग्य पाहिजे. भगवत भक्तीसारखे दुसरे भाग्य नाही. याही वरी पार्था माझे भजनी असता, तया ते मी माथा मुकुट करी. या ओवीत ज्ञानापेक्षा हरिभक्ताच्या भाग्याचा मोठा गौरव केला आहे. हरिभक्त हा अत्यंत निराभिमान व विनीत असतो. अशा हरिभक्ताला साधूचा मुद्रांकित म्हणतात. माऊली म्हणतात, जीवाला हा सर्व लाभ होतो तो संत संगतीने. म्हणून मला सज्जन संगतीतच गोडी वाटते. त्याचे फळ मी प्रत्यक्ष अनुभवले आहे. संत संगतीमुळे जनी म्हणजे जंगम सृष्टीत, वनी म्हणजे स्थावर सृष्टीत आणि आत्मतत्वी म्हणजे माझ्या आत्म्याच्या ठाई मला श्रीहरी वाचून दुसरे काहीच दिसत नाही.